आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आर्या अर्जुनला सुनावत असते तेव्हा अर्जुन तिची मनापासून माफी मागत असतो, पण आर्या आणि आर्याची आई काहीसुद्धा ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. आप्पीमध्ये समजवायचा प्रयत्न करते, पण आर्याची आई तू बोलू नकोसमध्ये तुझा याच्याशी काही संबंध नाही म्हणून तिला गप्प करत असते. हे सगळं एक वेगळाच प्रकार चालू असतो तेव्हा अमोलच्या कानावर मोठमोठे शब्द, मोठमोठ्याने भांडलेल्याचा आवाज ऐकू जातो. अमोलला का अमोल मनाशी विचार करतो की काय झालं, माझे मा बाबा कोणाशी एवढ्या मोठ्या मोठ्याने भांडतात ते. तेव्हा तो उत्सुकतेच्या ह्यानी बाहेर येऊन बघतो तर आर्या आणि अर्जुनमध्ये वाद चाललेला असतो. तेव्हा अमोल माकडे पळत येतो आणि मिठी मारतो आणि म्हणतो की मा, हे सगळं काय चालू आहे गं, आर्या मावशी अशी का बोलते बाबांशी? आपी बोलते की अरे बाळा काही नाही, ते काम आहे, तू जा ना, तू कशाला बाहेर आलास, मी तुला बोललेलं ना बाहेर यायचं नाही. अर अमोल बोलतो की मा मला ऐकू आला मोठ्या मोठ्याने म्हणून मी बाहेर आलो, तू आतमध्ये जा. आप्पी बोलते. तर आर्या अमोलला थांबवून घेते आणि बोलते की अमोल थांब, तू कुठेसुद्धा जाऊ नकोस. अर्जुन आर्याला थांबवत म्हणतो, आर्या हे तू चुकीचं करतेस, तू या सगळ्यातून मुलाला लांब ठेव. आ आर्या चिडून बोलते की आता याला लांब ठेवून काही उपयोग नाही, ह्याच्यामुळेच तर सगळा घोळ चालू झाला आहे ना, मग याला तर सगळं आज खरं कळालंच पाहिजे. आणि तशी तू माझ्याकडून चार दिवसाची मुदत घेतली होतीस, त्यातले दोन दिवस संपलेत आणि दोन दिवसांनी तरी सांगायचं आणि आज तरी सांगायचं आहेस, त्यामुळे तुझ्याकडून तरी काय अमोलला सांगायचं होणार नाही, थांब जरा मीच सांगते. अमोल बोलतो की आर्या मावशी तुला काय सांगायचं आहे मला? आर्या बोलते की बाळा इकडे ये. अमोल तिच्याजवळ जातो. आर्या तिच्यापाशी खा आर अमोलपाशी खाली येऊन बसते आणि म्हणते की बाळा तुला माहिती आहे तुझा आणि माझ्या बाबाचा साखरपुडा झालेला, तू आमच्या साखरपुड्यात आलेला, तुला आठवतंय? अमोल बोलतो की हो आर्या मावशी मला माहीत आहे, पण माझ्या मा आणि बाबांना मी एकत्र परत आणणार. तर आर्या बोलते की अरे आमचं आता लवकरच लग्न होणार आहे आणि आम्ही दोघं नवरा बायको होणार आहोत. तेव्हा अमोल म्हणतो की नाही, मी लग्न होऊन देणार नाही तुमचं. तेव्हा आर्या बोलते की बाळा तू रोज रोज तुझ्या बाबाला बोलवून घेतो की नाही इकडे, आता लग्न झाल्यानंतर तुझे बाबा तुझ्याजवळ सारखे सारखे येऊ शकत नाहीत. अमोल बाबाकडे बघून अर्जुनकडे बघून म्हणतो की बाबा आर्या मावशीला सांगा ना, ती अशी का बोलते तुम्ही माझ्याकडे येणार नाही, तुम्ही तर मला प्रॉमिस केलेलं ना तुम्ही माझ्याजवळ येऊन राहणार. आर्या बोलते की असं कर ना, तुला तुझ्या बाबांजवळ राहायचं असेल तर तूच चल ना घरी, म्हणजे तू नेहमीच तुझ्या बाबांजवळ राहशील. तर अमोल बोलतो की नाही, मला माझी मासुद्धा सोबत हवी आहे आणि तो रडू लागतो. अर्जुन अमोलला घेतो आणि म्हणतो की बाळा हे बघ, मी जे सांगतोय ते ऐक, तुला माहीत आहे ना तुझ्या माचं आणि बाबाचं भांडण झालेलं, अमोल म्हणते की हो, पण बाबा तुमचं भांडण तर तुम्ही मिटवण्याचा प्रयत्न करणार होता ना, मग तुम्ही हे सगळं कशाला करताय? ह्या आर्या मावशीला सांगा ना तुम्ही जा इथून, नको इथे थांबायला. तेव्हा अर्जुन त्याला गोड बोलून म्हणतो की हो बाळा, आम्ही मोठे माणसं बोलतोय ना, तू इथून जा. तर अमोल बोलतो की नाही बाबा, तुम्ही मला आधी सांगा, तुम्ही कुठेसुद्धा जाणार नाही. तरी पण अर्जुन बोलतो की बाळा, मी कुठेच तुला सोडून जाणार नाही. आर्या बोलते की अर्जुन तू काय म्हणतोयस याचा तू अजूनसुद्धा विचार कर, त्याला खोट्या आशा लावू नकोस. अर्जुन बोलतो की आर्या, झाला तेवढा तमाशा पुरे झाला, आता जरा शांत बस. अमोल तिथेच थांबतो आणि त्याला खूप स्ट्रेस आल्यामुळे तिथे चक्कर येते. तो चक्कर येऊन पडल्यानंतर सगळे त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असतात. इतक्यातच अर्जुन म्हणतो की आर्या, हे सगळं तुझ्यामुळं झालंय, तुझ्यामुळे अमोलला चक्कर आली आहे, तुला कळतंय का? ह्या पोराची आधी चार पाच दिवस झालं तब्येत बरी नाही आहे, तुला बोललेलं आत्ता सांगायची काही गरज नाही, तू का माझं ऐकत नाहीस? आर्या बोलते की हो अर्जुन, मान्य आहे मला तो आजारी आहे, पण ज ज्या प्रकारे काल माझा तू अपमान केलास ना, त्या अपमानाचा बदला तर मी घेणारच. अर्जुन म्हणतो की बदला घेणार म्हणजे आर्या, ही कुठल्या भाषेत तू बोलतेस, तुला कळतंय का? अमोल हा एवढा छोटा आहे आणि तो मला सात वर्षानंतर भेटला याचा अंदाज आहे का तुला? आर्या बोलते की तू सात वर्षानंतर भेटलाय हे बोलतोय, सात वर्षापर्यंत तुझ्या आयुष्यात तुझी काळजी कोणी घेतली हे तू विसरू नकोस. अर्जुन बोलतो की आप्पी बोलते की मी काही बोलू का मध्ये? अर्जुन बोलतो की हे बघ आप्पे, हा सगळा घोळ तुझ्यामुळे झालाय, तू डिवोर्स पेपर्सवर सही केली, तुला एवढी काय घाई झालेली डिवोर्स द्यायची? तेव्हा आप्पी बोलते की अर्जुन काय बोलतोयस तू, तुला कळतंय का? डिवोर्सचे पेपर तू मला पाठवलेलेस, मी तुला पाठवले नव्हते. तर अर्जुन बोलतो की अगं आप्पे, किती खोटं बोलशील, कमीत कमी आत्ता तरी खरं बोल, मी काय प्रत्येक वेळेसच चुकीचा नसतो, मान्य आहे मी चुका खूप केल्यात, पण डिवोर्स द्यायची चूक मी करेन का? तेव्हा आप्पी म्हणते की अरे अर्जुन, माझ्यावर विश्वास ठेव, मी डिवोर्सच्या पेपर्स तुला पाठवले नव्हते. बापूसुद्धा शॉक होतात आणि कदमसुद्धा शॉक होतात आणि बोलतात की अर्जा, तू अजून एकदा विचार कर, तू आप्पीला नव्हते दिले. तेव्हा कदम स्वतःहून आप्पीला बोलतात की आप्पे, अर्जाने तुला डिवोर्सचे पेपर नव्हते पाठवले, तर तू सह्या केलेले पेपर्स तू अर्जुनला पाठवलेले. इकडे बापू म्हणतात की अहो कदम, तसं नाही, अर्जुनरावांच्या सह्या असलेले पेपर आमच्या घरी आले होते, ते स्वतः मी आणि आप्पीने डोळ्याने बघितलेले आहेत, त्याच्यावर अर्जुनरावांची सही होती. याच्या चिडून आप्पीला असं वाटलं की आता याला माझ्यापासून डिवोर्स हवंय, म्हणून तिने त्याच्यावर सही दिल्या. अर्जुन बोलतो की मी सह्या डिवोर्सचे पेपर तयार केले नाहीत, तू डिवोर्सचे पेपर केले नाहीत, मी तुला डिवोर्सचे पेपर पाठवले नाहीत, तू मला डिवोर्सचे पेटवले पेपर पाठवले नाहीत, मग हे सगळं केलं कोणी? तेव्हा बापूसुद्धा म्हणतात अरे मग बाळा हा सगळा पेपरांचा खेळ आणि डिवोर्सचा खेळ चालू कुठून झाला? आता रुपालीला जरा टेन्शन येतं आणि ती रागातच बोलते की हो ह्या सगळ्यांना डिवोर्सचे पेपर मी पाठवले होते. स्वप्नील बोलते की रुपाली तू काय बोलतेस, तुला कळतंय का या ठिकाणी? रुपाली बोलते की हो मला चांगलंच कळतंय मी काय बोलतीये ते. यावर स्वप्नील बोलतो की रुपाली जर तू हे केलं असशील तर तू खूप चुकीचं केलंयस. रुपाली बोलते की काय हो मी चुकीचं केलंय, तुम्हाला आठवतंय का भाऊजींनी सात वर्ष कशी काढलेत आणि कुठल्या परिस्थितीत काढलेत, तरीसुद्धा तुम्ही असं कसं बोलू शकता? स्वप्नील बोलतो की रुपाली आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला, तू असं काही करशील हे मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. अर्जुन बोलतो की वहिनी सख्या माणसांनी करू नये एवढं तुम्ही केला, मी किती जीव लावला तुमच्यावर आणि तुम्ही माझ्यासोबत काय केलं, इतका घाणेरडा खेळ खेळलात वहिनी, तुम्हाला यासाठी मी कधीच माफ करणार नाही. रुपाली बोलते की भाऊजी तुम्ही मी तुमच्या चांगल्यासाठीच केलं होतं, ही आप्पी तुम्हाला आठवत नाही, तुमच्या आईचा खुनाचा आरोप लपवून ठेवला होता, त्यामुळे तुम्हाला किती त्रास झाला, सात वर्ष तुम्ही एकटा त्या त्या रूममध्ये बसायचा ना, त्या आप्पीमधून सुद्धा बाहेर यायला तुम्हाला जमलं नाही. आणि तुम्ही तर मला सांगूच नका, तुमचा बाप तुमचा मरणाशी टपलेला तरीसुद्धा तुम्हाला तुमचा अमोलचं पडलेलं, तुम्ही त्यातून बाहेर यायला मागत नव्हता, ह्यासाठी मी सगळं केलं. तेव्हा रुपाली म्हणते की मीच फक्त नाही, ह्या आर्यानी तुमच्या पोलीस चौकीतून तुमच्या सह्या घेतल्यात, आम्ही दोघीसुद्धा यात सामील आहे. आर्या जरा ह बघते आणि म्हणते की रुपा जाऊ बाई तुम्ही इथे काहीही क बोलू नका आत्ता. तेव्हा रुपाली म्हणते की अगं आर्या तू घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे, आज काय ते होऊनच जाऊ दे. आर्या बोलते की हे बघ अर्जुन, मी तुझ्या डिवोर्सच्या पेपरवर सह्या केले सह्या केलेत हे मान्य आहे मला, पण हे सगळं मला ह्यांनी करायला सांगितलेलं, यात माझी काहीसुद्धा चूक नाही आहे. अर्जुन बोलतो की आर्या तू तर आता शांतच बस, एक शब्दसुद्धा काढू नकोस, नाहीतर माझ्यासारखा वाईट कोणीच नसणार आहे. एवढं सगळं झाल्यानंतर रुपालीवर सगळेजण चिडलेले असतात. रुपाली तरीसुद्धा आपल्या रागात आणि माझात असते. इकडे अमोलला शुद्ध येते. हा सगळा गोंधळ क्लिअर झाल्यानंतर अमोल बाहेर येतो आणि विचारतो की बाबा तुम्ही आणि आर्या मावशी लग्न करणार आहेत मान्य आहे मला, पण तुम्ही एक करचाल का माझ्यासाठी? अर्जुन बोलतो बाळा बोल काय असतू, तू काय म्हणशील ते आज मी करणार आहे. अमोल बोलतो की बाबा तुमचं लग्न होईपर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहा ना. अर्जुन बोलतो की बाळा हो मी आजपासून तुझ्यापाशीच राहणार आणि लग्न होत नाही तोपर्यंत आपण एकत्र कुटुंबांसारखं राहणार, असं आर्याकडे आणि रुपाली रुपालीकडे रागात बघून बोलत असतो. हे सगळं झाल्यानंतर रुपाली रुपाली बोलते की हो तुम्ही इथे राहावा, पण तुम्ही या पोरीसोबत साखरपुडा केलाय हे विसरू नका भाऊजी. अर्जुन म्हणतो की हो तुम्ही सुद्धा माझ्यासोबत काय केले हे माझ्या चांगलंच लक्षात आहे आणि हे मी आयुष्यभर विसरणार नाही. आप्पी रुपालीजवळ जाऊन बोलते की ताई तुम्ही असं करचाल मला वाटलं सुद्धा नव्हतं हो. मी तुम्हाला अमोल स्वतःचा मुलगा असल्यासारखं म्हणत होते, पण तुम्ही मला आणि अर्जुनलाच वेगळं करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला माहीत होतं आमचं एकमेकांवर किती प्रेम आहे, तरीसुद्धा तुम्ही अशा पातळीला जासाल मला वाटलं नव्हतं. रुपाली बोलते की आ आप्पे तू तर याच्यातमध्ये बोलूच नकोस. तू काय केलंस ग सात वर्षात? तुला एक साधा फोनसुद्धा करायचा झाला नाही ना, अमोलचा काही तुला पत्ता दिलास ना कधी भेटायला बोलवलंस. असली कसली का आई आहेस तू? मोठ्या तोंडाने म्हणायचीस तुम्ही तुम्ही मोठी आई आहात, हे फक्त सगळं ना बोलण्यापुरतंच असतं. तेव्हा आप्पी बोलते की अहो पण तुम्ही तरी मला कुठं समजून घेतलं? सगळ्यात आधी मी तुमच्यापाशीच आलेले, तुम्हालाच भेटवायचं होतं अमोलला. रुपाली रागातच बोलते की आप्पे तुझ्या ह्या खोट्या खोट्या आश्वासनं तर बंदच कर. आता मला तुझं काहीसुद्धा ऐकून घ्यायचं नव्हतं आणि मी मी मला जे करायचं आहे ते केलं आहे. आता सगळा निर्णय भाऊजींच्या हातात आहे, ते कोणाला निवडतात आहे हेच मला आता फक्त बघायचं आहे. सात वर्ष आम्ही त्यांची काळजी घेतलेली, ते ते आम्हाला निवडतात आहे की ती तुला निवडतात आहे, जे फसवणूक करून तू सात वर्ष त्यांना सोडून गेलीस. अर्जुन म्हणतो की वहिनी आता बास, इथून पुढे मला इथे काहीसुद्धा ऐकायचं नाही आहे. कदम बोलतात की रुपाली स्वप्नील स्वप्नील रुपालीला इथून पहिल्यांदा घेऊन जा. स्वप्नील बोलतो की रुपाली तुला आत्ता यायचं आहे की नाही माझ्यासोबत? रुपाली बोलते की तुम्ही माझं ऐकून का घेत नाही हो? स्वप्नील बोलतो की हे बघ मी तुला शेवटचं विचारतोय, तू माझ्यासोबत येतेस की नाहीस? यापुढे मी तुला विचारणार सुद्धा नाही. रुपाली जराशी घाबरून जाते. कदमसुद्धा त्यांच्या मागे मागे जातात. कदम जातच असतात की आप्पी थांबवून म्हणते की बघा बाबा मी म्हणले होते ना मी असं नाही करणार. तर कदम बोलतात की हो आप्पे, हा सगळा डाव घरातल्यांनीच केला पण मला कळला नाही. आप्पे मला माफ कर, मी तुला चुकीचं समजलो. आणि आप्पी कदम तिथून निघून जातात. आप्पी घरात येऊन अर्जुनचा आणि तिचा सगळा गोंधळ क्लिअर झाल्यामुळे दोघं विचार करत असतात की ह्यांनी सह्या कधी घेतल्या. अमोल खूप खुश असतो कारण त्याचे मा आणि बाबा फायनली एकत्र राहणार असतात. मोना स्वतःशीच विचार करत असते की आता ह्यांच्यातला घोळ मिटला म्हणजे हे दोघं एकत्र येणार आणि आम्हाला गावाला कायमचं जावं लागणार, मला लवकरच काहीतरी केलं पाहिजे असा ती मनाशीच विचार करत असते. इथेच आप्पी आमची कलेक्टरचा आजचा भाग संपतो. तुम्हाला या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.